रात्र 38वी. कथेचे नाव आईचा शेवटचा आजार. श्याम आजारी पडला. अंगात तापही होता. डोळे मिटून तो पडला होता. श्याम, पाय चेपू का? गोविंदाने विचारले. नको, माझे पाय चेपून काय होणार? माझी सेवा नको करायला. तुम्ही आपापली कामे करा. त्या मोहन पाटलाचा ताका लवकर विणून द्या. जा. माझ्याजवळ बसून काय होणार? राम राम म्हणत मी शांत पडून राहीन, श्याम म्हणाला. श्याम, कोणी आजारी पडले तर आपण जातो. आपल्या आश्रमातील कोणी आजारी पडला तर त्याच्याजवळ नको का बसायला? रामने विचारले. अरे, इतका का मी आजारी आहे? तुमचे माझ्यावर प्रेम आहे. मी कितीही जेवलो तरी पोटभर जेवलो असे तुम्हाला वाटत नाही. मी बरा असलो तरी बरा आहे असे वाटत नाही. मी आजारी नसलो तरी तुम्ही आजारी पाडाल. वेडे आहात. काही वादबीद झाला तर बसा जवळ. तुम्ही कामाला गेला तरच मला बरे वाटेल. गोविंदा, जा तू. राम, तूही पिंजायला जा. श्यामच्या निक्षून सांगण्यामुळे सारे गेले. सायंकाळी श्यामला जरा बरे वाटत होते. अंथरुणात बसून तो सूत कातीत होता. तोंडाने पुढील गोड श्लोक म्हणत होता. सुचो रुचो ना तुझवीन काही, जडो सदा जीव तुझ्याच पायी. तुझाच लागो मज एक छंद, मुखात गोविंद हरे मुकुंद. तुझाच लागो मज एक नाद, सरोत सारेच वितंडवाद. तुझा असो प्रेमळ एक बंध, सुखात गोविंद हरे मुकुंद. काय रे, आतासे आलात? श्यामने विचारले. तुम्ही रात्री सांगणार का गोष्ट? एका लहान मुलाने विचारले. हो, सांगेन, तुम्ही या, श्याम म्हणाला. पहा, तुम्हाला छान छान दगड आणले आहेत. आम्ही त्या टेकडीवर फिरावयास गेलो होतो, एक मुलगा म्हणाला व त्याने ते दगड श्यामजवळ ठेवले. खरेच किती सुंदर आहेत ते. या, आपण त्यांची चित्रे करू. मी पोपट करतो हं, असे म्हणून श्याम त्या खड्यांचा पोपट करू लागला. मुले एक एक खडा देत होती. आता चोचीला लाल रंगाचा खडा हवा लहानसा, श्याम म्हणाला. हा घ्या, हा पहा चांगला आहे, एक मुलगा म्हणाला. श्यामने तो खडा लाविला व सुंदर राघू तयार झाला. आता मोर बनवा, मोर, दुसरा एक मुलगा म्हणाला. तुम्हीच बनवा मोर. श्याम म्हणाला. आम्हाला चांगला येत नाही. तो म्हणाला. पण आता तुम्ही घरी जा, लवकर जेवून या, श्यामने सांगितले. चला रे, जेवण करून येऊ, एक मोठा समजूतदार मुलगा बोलला व ती पाखरे उडून गेली. श्याम या नाना रंगांच्या खड्यांकडे पाहत बसला. या लहान खड्यात किती सौंदर्य देवाने ओतले आहे असा विचार मनात येऊन तो त्या खड्यांना हृदयाशी धरीत होता. जणू सौंदर्य सागर परमात्म्याच्याच त्या मूर्ती. भक्ताला जिकडे तिकडे ईश्वराच्या मूर्ती दिसतात ह्याचा अल्प अनुभव त्याला येत होता. एक प्रकारची कोमलता त्याच्या मुखावर शोभत होती. गोविंदा, राम, नामदेव सारे त्याच्याजवळ आले. श्याम, काय आहे तुझ्या हातात? फूल का? रामने विचारले. अरे, फुलाला माझे मलिन व पापी हात मी कधी लावतो का? मी दुरूनच त्याला हात जोडीत असतो, श्याम म्हणाला. मग काय आहे हातात? नामदेवाने विचारले. देवाच्या मूर्ती, श्याम म्हणाला. तुमची गणपतीची मूर्ती तर तुम्ही देऊन टाकली ना बाबूला? भिकाने विचारले. हो, पण माझ्याजवळ कितीतरी मूर्ती आहेत, श्याम म्हणाला. पाहू दे कसली आहे, असे म्हणून गोविंदाने श्यामचे हात धरले व मूठ उघडली. त्या मुठीतून माणिक मोते बाहेर काढली. हे माझे हिरे, हे माझे देव. लोक म्हणतात समुद्राच्या तळाशी मोते असतात व पृथ्वीच्या पोटात हिरे असतात. मला तर प्रत्येक नदीच्या वाळूत व प्रत्येक टेकडीच्या माथ्यावर हिरे व मोते दिसतात. पहा रंग कसे आहेत, असे म्हणून श्याम दाखवू लागला. श्याम, आज बोलणार ना रे तू? रामने विचारले. हो, त्या मुलांना मी सांगितले आहे जेवून या म्हणून. त्यांनीच हे सुंदर खडे आणून दिले. त्यांनीच हा आनंद दिला व उत्साह. मी आता 2 तास सुद्धा बोलेन. प्रार्थनेची वेळ झाली असेल ना? श्यामने विचारले. प्रार्थनेची वेळ झाली होती. श्याम अंगावर पांघरून घेऊन बसला होता. प्रार्थना झाल्यावर तो बोलू लागला. जप्तीच्या वेळी आमची दुर्वांची आजी घरी नव्हती. ती कोठे गावाला गेली होती. ती परत आली. आई त्या दिवसापासून अंथरुणालाच खिळली होती. तिच्या अंगात ताप असे, तो निघत नसे. शुश्रूषा तरी कोण करणार? आजीला होईल तेवढं आजी करीत असे. राधाताई मधून मधून येत व आईला कधी मोरावळा वगैरे आणून देत, कधी पित्ताची मात्रा आल्याच्या रसात देत. जानकी वहिनी, नमू मावशी वगैरे येत असत.
परंतु घरात आता काम कोण करणार? शेजारच्या शरदेला नाहू कोण घालणार? आई जे 2 रुपये मिळवीत होती ते आता बंद झाले. वडील आले म्हणजे दुर्वांची आजी रागाने चरफडे बडबडे. मेला, स्वयंपाक तरी कसा करावयाचा? चुलीत घालायला काडी नाही, गोवरीचे खांड नाही, भाजीला घालायला तेल नाही, मीठ नाही, का नुसता भाजीभात उकडून वाढू? दुर्वांची आजी बोलत होती. माझे वडील शांतपणे तिला म्हणाले, नुसते तांदूळ उकडून आम्हाला वाढ. द्वारका काकू, आमची आबरूच गेली आहे ग, ती आणखी दौडू नका. त्या दिवशी आई पुरुषोत्तमाला म्हणाली, पुरुषोत्तम, तुझ्या मावशीला पत्र लिही. आता अखेरच्या वेळी तीच उपयोगी पडेल. तिला लिही म्हणजे ती येईल. राधाताईंना एक कार्ड देण्यासाठी मी सांगितलं आहे. जा घेऊन ये, नाहीतर इंदूलाच मी बोलवते म्हणून सांग. ती चांगले पत्र लिहील. जा बाळ, बोलावून आण. पुरुषोत्तमाने इंदूला सांगितले व इंदू कार्ड घेऊन आली. यशोदाबाई, जास्त का वाटते आहे? कपाळ चेपू का मी जरा? ती प्रेमळ मुलगी म्हणाली. नको इंदू, विचारलेस एवढेच पुष्कळ हो. कपाळ चेपून अधिकच दुखते. तुला पत्र लिहिण्यासाठी बोलावले आहे. माझ्या बहिणीला पत्र लिहावयाचे आहे, सखोला. तिला माझी सारी हकीकत लिही व मी बोलावले आहे म्हणून लिही. कसे लिहावे ते तुलाच चांगले समजेल, आई म्हणाली. इंदूने पत्र लिहिले व वर पत्ता लिहिला. पुरुषोत्तम ते पत्र पेटीत टाकून आला. इंदूचा मुलगा घरी उठला होता म्हणून इंदू निघून गेली. बाळ, पाणी दे रे, आई माझ्या लहान भावाला म्हणाली. तो एकदम तोंडात ओतू लागला. चमच्याने घाल रे तोंडात, संध्येच्या पळीने घाल, चमचा नसला कुठे तर, असे आईने सांगितले. तसे पुरुषोत्तमाने पाणी पाजले. या जानकीबाई, या हो, बसा. जानकीबाई समाचाराला आल्या होत्या. पाय चेपू का जरा? त्यांनी विचारले. चेपू बिपू नका, ही हाडे जानकीबाई चेपल्याने खरेच जास्त दुखतात. जवळ बसा म्हणजे झाले, आई म्हणाली. आवळ्याची वडी देऊ का तुम्हाला आणून? जिभेला थोडी चव येईल, जानकीबाईंनी विचारले. द्या तुकडा आणून, क्षीण स्वरात आई म्हणाली. चल पुरुषोत्तम, तू जवळ देते तुकडा, तो आईला आणून दे, असे म्हणून जानकीवहिनी निघून गेल्या. पुरुषोत्तम ही त्यांच्याबरोबर गेला व त्यांनी दिलेली आवळ्याची वडी घेऊन आला.
आईने तोंडात लहानसा तुकडा धरून ठेवला. पुरुषोत्तम जवळ बसला होता. जा हो बाळ, जरा बाहेर खेळ बीळ, शाळेत काही जाऊ नकोस. मला बरे वाटेल त्या दिवशी आता शाळेत जा. येथे कोण आहे दुसरे? असे त्याच्या पाठीवर हात फिरवीत आई म्हणाली. पुरुषोत्तम बाहेर खेळावयास गेला. तिसरे प्रहरी नमू मावशी आईकडे आली होती. आईची ती लहानपणची मैत्रीण. ती गावातच दिली होती. दोघी लहानपणी भातुकलीने हंडी बोरखड्याने खेळल्या होत्या. दोघींनी झोपाळ्यावर ओव्या म्हटल्या होत्या. दोघींनी एकत्र मंगळागौर पूजिली होती. एकमेकींकडे वसोळ्या म्हणून गेल्या होत्या. नमू मावशीला आईकडे वरचेवर येता येत नसे. तिचे घर होते गावाच्या टोक्याला. शिवाय तिलासुद्धा मधूनमधून बरे नसे. ये नमू, कसं आहे तुझं? तुझ्या पायांना जरा सूज आली होती, आता कशी आहे? आईने नमूला विचारले. बरे आहे, चाफ्याच्या पानांनी शेकविले, सूज ओसरली आहे. पण तुझं कसं आहे? अगदीच हडकलीस ग. ताप निघत नाही अंगातला? नमू मावशी आईच्या अंगाला हात लावून म्हणाली. नमू, तुझ्याबरोबर पुरुषोत्तम येईल. त्याच्याबरोबर तांबलीभर तेल दे पाठवून. तेलाचा टाक नाही घरात. द्वारका काकू ओरडते. तुला सारे समजते, मी सांगायला नको. तू तरी का श्रीमंत आहेस? गरीबच तू, परंतु परकी नाहीस तू मला, म्हणून सांगितले. आई म्हणाली. बरे हो, त्यात काय झाले? इतके मनाला लावून घेऊ नकोस. सारे मनाला लावून घेतेस. तुझे खरे दुखणे हेच आहे. मुलांना हवीस हो तू. धीर धर, नमू म्हणाली. आता जगण्याची अगदी इच्छाच नाही ग. झाले सोहाळे तेवढे पुरेत, आई म्हणाली. तिन्ही सांचे असे नको ग बोलू. उद्या की नाही तुला गुरगुल्या भात टोपात करून आणीन, खाशील ना? नमू मावशीने विचारले. नमू, डोळे मिटावे हो आता. किती ग ओशाळवाने लाजीरवाने हे जिने. आई डोळ्यात पाणी आणून म्हणाली. हे काय असे? बरे होशील हो तू, चांगले होशील, चांगले दिवस येतील. तुझे श्याम गजानन मोठे होतील. गजाननला नोकरी लागली का? नमुने विचारले. महिन्यापूर्वी लागली, परंतु अवघा 19 रुपये पगार. मुंबईत राहणं, तो खाणार काय, पाठवणार काय? शिकवणी वगैरे करतो. परवा 5 रुपये आले हो त्याचे. पोटाला चिमटा घेऊन पाठवीत असेल, आई सांगत होती. श्यामला कळवले आहे का तुमच्या दुखण्याचे? नमुने विचारले. त्याला कळवू नका असे मी त्यांना सांगितले. तिकडे बिचारा अभ्यास करीत असेल, उगीच कशाला त्याला.